तर मंडळी बघा, आता हा मसाला पापड ते बनवलेला आहे. तर आता बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलेलं असेल. तर आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तर तेव्हा आपण स्टार्टर म्हणून हा मसाला पापड मागवतो खाण्यासाठी, पण तो मसाला पापड एवढा ऑइली असतो की त्याचा आपल्याला हा नक्की त्रास होतो. तर आता हा तेलात न तळलेला मसाला पापड कसा बनवायचा ते आपण बघूया. तर आता बघा, इथे घेतलेले हे मी तीन उडीद पापड. तर माझ्याकडे हे रेडीमेड तीन उडीद पापड आहे, तर हे मशीनमधून मी तयार केलेले आहे. तर हे वापर आपल्याला इथे वापरायचे आहे. आणि बघा, आता उन्हाळ्याचे दिवस आलेले आहे आणि आता दुपारच्या वेळेस मुलांना असं चटपटीत खायला काहीतरी लागतं, म्हणून आता हे मी खास मुलांसाठी ही व्हिडिओ आणलेली आहे की तुम्हाला सुद्धा तुम्ही घरी इन्स्टंट म्हणून हे लगेच मुलांना बनवून देऊ शकतात. तर असे हे मसाले पापडांची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आता आपल्याला हे तिघं पापड गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. आपल्याला पापड तळायचे वगैरे नाही आहे, गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. म्हणजे याचा उन्हाळ्याचा आपल्याला त्राससुद्धा होणार नाही आणि मुलांसाठी हेल्दी म्हणून हे राहणार आहे. आणि बघा, आता हे तिघही पापड मी भाजून घेतलेले आहे आणि इथे एका ब्रशने आपल्याला तूप लावायचं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे लावू शकता, पण तूप लावल्याने याची टेस्ट अतिशय जबरदस्त लागते. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर बघा, आता हे पूर्ण आता इथे मी तिघं पापडांना तूप लावून घेणार आहे आणि गरम असतानाच आपल्याला यावरती तूप लावायचं आहे. गार झाल्यानंतर आपलं हे जे तूप आहे तर हे चांगलं लागत नाही आणि गरम असताना ते तूप आपलं वितळतं आणि मग ते चारी बाजूनं व्यवस्थित लागतं. तर बघा, आणि वरच्या साईडनं आपल्याला तूप लावायचं आहे, खालून तूप लावायची काही गरज नाही. तर अशा सर्व बाजूने हे तूप आपल्या इथे लागलं गेलं पाहिजे. तर असं तिघं पापडांना आपल्याला हे तूप इथे लावून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आता आपण चटपटीत पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा आणि एक बारीक शेव, आपण जे भेळला वगैरे वापरतो ते शेव, टोमॅटो आणि हिरवी कोथिंबीर. यामुळे आपले हे पापड अतिशय चटपटीत आणि टेस्टी होणार आहे. तर आता हे तूप लावलेलं जे पापड आहे तर त्यावरती आपल्याला हे पूर्ण टाकून घ्यायचं आहे. आणि बघा, खाली थोडे मी आता तिखट टाकते, कारण आपल्या पापडांना टेस्ट यायला पाहिजे. आणि बघा, तुम्हाला जर तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, कारण आपण जेव्हा पि पापड बनवतो तर तेव्हा त्यात आपण मसाला टाकतो, त्यामुळे ते थोडेफार तिखट लागतातच. तर आता हे तिखट टाकून झाल्यानंतर यावरती टाकायचं आहे आपल्याला कांदा. तर बघा, तसा बारीक कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तुम्हाला जर एवढा जाड पण कांदा लागत नसेल तर तुम्ही कांदा किसून घ्या आणि मग तो कांदा या पापडावरती टाका. तर खूप सुंदर आपली ही रेसिपी इथे बनणार आहे आणि तुम्ही नक्की घरीही ट्राय करा आणि तुमचे मसाला पापड कसे झाले हे मात्र मला सांगायला विसरू नका. तर बघा मंडळी, आता आपला कांदा पूर्ण चारी बाजून टाकून झालेला आहे. तर यावरती टाकायचा आपल्याला टोमॅटो.
तर बघा आता आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये हा मसाला पापड कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे टाकून झाल्यानंतर यावरती आपल्याला टाकायचं आहे थोडे बारीक शेव. आणि बघा बारीक शेव पण आपण उन्हाळ्यामध्ये तर घरात नेहमी ठेवतो, कारण आपल्याला भेळ वगैरे करायची असते, म्हणून आपण हे शेव हे घरामध्ये नेहमी आणून ठेवतो. आणि ते शेव, टोमॅटो, कांदा टाकून झाल्यानंतर चटपटीत आपल्याला इथे थोडी कोथिंबीर टाकायची आहे. त्यामुळे आपले हे जे पापड आहे ते हे अतिशय टेस्टी लागणार आहे, म्हणून आपल्याला इथे ही कोथिंबीर आवर्जून टाकायची आहे. तर आता इथे आपला हा मसाला पापड बनवून तयार झालेला आहे. आणि बघा हे तिघं पापड मी इथे तयार केलेले आहे, अतिशय सुंदर दिसत आहे. तुम्हालाही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बघा ही भेळ सर्वांच्या आवडीची, लहान मोठ्यांपासून आवडणारी भेळ आपण बनवणार आहोत. तर बघा मंडळी, आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तर बघा आपण बाहेरून जी भेळ आणतो तर ती भेळसुद्धा त्यातले जे मुरमुरे असतात तर ते येलो कलरचे असतात, म्हणून त्यासाठी आपल्याला आता घरीसुद्धा बाहेर जशी भेळ मिळते तशी भेळ आपल्याला घरी तयार करायची आहे. मग त्यासाठी आपल्याजवळ आता इथे थोडे मुरमुरे आहेत, तर मी हे थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलेले होते, मग ते छान असे क्रंची झालेले आहे. तर उन्हात ठेवल्यामुळे ते छान असे कुरकुरीत लागत आहे. आणि आता आपल्याला थोडं ह्या तेलामध्ये हळद टाकायची आहे आणि ते गॅसवरती थोडं गरम करून घ्यायचे आहे. म्हणजे आपली ही जी भेळ आहे तर ती छान अशी कुरकुरीत आणि अशी चटपटीत आपली भेळ तयार होणार आहे. तर तुम्ही जेव्हा घरी ही भेळ तयार कराल तर तुम्ही ही प्रोसेस नक्की करा आणि असे छान आपल्याला ते असे हलवून घ्यायचे आहे, क्रिस्पी होतील तोपर्यंत. तर आपण ते उन्हात ठेवलेले असल्यामुळे जास्त वेळ आपल्याला इथे हलवायचे नाही, थोडा वेळ फक्त इथे गॅसवरती आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. आणि आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर बघा आता हे पूर्ण असे आपले येलो मुरमुरे झालेले आहे. तर अशा प्रकारे हे मुरमुरे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे. आणि आता उन्हाळ्यात खाण्यासाठी मुलांना जे लागतंय चटपटीत भेळ, मसाला पापड आणि अजून काहीतरी पाणीपुरी, तर ह्या अशा व्हिडिओ मी नक्की मुलांसाठी घेऊन येणार आहे. तर यात चवीपुरतं मी थोडं मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर आता हे छान गरम झालेले आहे आपले मुरमुरे आणि आता आपण याची भेळ तयार करूया. तर बघा आता इथे हे आपले मुरमुरे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता यात टाकायचं आहे आपल्याला थोडा कांदा. तर बघा आपण केव्हाही भेळ जेव्हा बनवतो तर ती कांद्याशिवाय आपण भेळ बनवत नाही. तर कांदा हा अतिशय इम्पॉर्टंट असा आहे ह्या भेळमध्ये. तर आता इथे घेतलेला आहे आपण थोडा कांदा आणि त्यानंतर घेतलेला आहे ते मी फरसाण. तर बघा आता इथे आपण फरसाणचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे जर बारीक शेव असतील तर तुम्ही बारीक शेवसुद्धा इथे टाकू शकता. तर आता यात टाकायचं आहे आपल्याला थोडी बुंदी. तर बघा अतिशय हटके अशी मी हे भेळ इथे बनवणार आहेत. तर बुंदी, फरसाण आणि कांदा आता इथे आपला हा टाकून झालेला आहे. तर आता यात टाकायचा आहे आपल्याला बारीक शेव.
तर बघा, मी बारीक शेव पण वापरले आहे, फरसाण पण वापरलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही या भेळमध्ये टाकू शकता, तुम्हाला जे आवडतं ते. तर आता इथे टाकलेलं आहे टोमॅटो बारीक चिरलेलं आणि ते टाकून झाल्यानंतर थोडाफार टाकायचं आहे तिखट. चवीसाठी आपल्याला इथे तिखट वापरायचं आहे. आणि आता अतिशय इम्पॉर्टंट चटपटीत असा आपल्याला इथे इमली चटणी टाकायची आहे, चिंचेची चटणी. तर यामुळे आपली ही जी भेळ आहे ती चटपटीत भेळ होणार आहे. आणि ही चिंचेची चटणी जी आहे तर मी ही नेहमी करून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवते. तर बघा मंडळी, माझ्याकडे ही जी चिंच होती तर ही काळी झालेली होती आणि त्यामुळे ह्या चिंचेचा कलर जो आहे तर तो काळा आलेला आहे. आणि आता इथे थोडा मी बॉईल बटाटा पण टाकलेला आहे, माझ्याकडे होता शिल्लक बटाटा तर तो पण मी इथे टाकलेला आहे. आणि आता यावरती टाकायचं आहे आपल्याला हिरवी कोथिंबीर. तर बघा आता हे कोथिंबीर वगैरे सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला यात थोडं टाकायचं आहे आता लिंबू. तर मी थोडं वरून लिंबू पण टाकून घेणार आहेत. आणि तुम्हाला जर टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, कारण टोमॅटो वापरल्यामुळे, चिंच वापरल्यामुळे आपली ही भेळ जरा आंबटच होणार आहे. तुम्हाला जर नको असेल लिंबू तर नका टाकू. तर आता हे सर्व आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं एकजीव झाल्यानंतर आपली ह्या भेळची टेस्ट आपल्याला लागणार आहे. आणि मंडळी बघा, आता घरामध्ये जे आपलं साहित्य अवेलेबल आहे तर त्या साहित्यामध्ये आपण भेळ कशी बनवायची, इन्स्टंट भेळ, तर हे मी तुम्हाला तिथं दाखवलं आहे. आणि अतिशय छान अशी आपली ही व्हिडिओ झालेली आहे इथे. आणि बघा आता ही आपली भेळ किती छान खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आहे ना मंडळी, अतिशय इझी आणि चटपटीत आणि तोंडाला चव आणणारी अशी ही भेळ. तर तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये नक्की मुलांना दुपारच्या वेळेस ही भेळ तयार करून देत जा आणि मुलं पण खुश होतील, तुम्हीसुद्धा खुश व्हाल आणि आपल्याला एक समाधान मिळेल की आपण मुलांना काहीतरी लगेच इन्स्टंट बनवून खायला देतो आहे, म्हणजे आपल्यालासुद्धा काही त्रास होणार नाही. तर अशी आता ही आपली चटपटीत भेळ इथे बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलेस व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि एक तुम्हाला मला सांगायचं आहे, तुम्ही माझे हे व्हिडिओ कुठून बघता आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला आवडेल की माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि आता इथे चिंचेची चटणी टाकून झालेली आहे आणि आपली भेळ इथे खाण्यासाठी रेडी आहे. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.